श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. घरातील देवस्थानाची शक्ती टिकून ठेवण्यासाठी देवाला नैवेद्य रोज तुम्ही देत जा. प्रत्येकाने देवाला र रोज नैवेद्य अवश्य दाखवा. तुमच्या घरात जर काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही काय म्हणता की मला आता घर बदलायची गरज आहे, परंतु तुम्हाला आता घर बदलायची काही गरज नाही, तुम्हाला गाव बदलायची गरज नाही किंवा तुम्हाला तालुका बदलायची गरज नाही किंवा तुम्हाला तुमचा राज्यसुद्धा बदलायची गरज नाही, तर तुम्हाला तुमचे आचार विचार बदलायची गरज आहे. बाकीचे सर्व बदल हे नक्कीच होतील, पण सर्वप्रथम तुम्ही तुमचे आचार विचार नक्कीच बदला. तर आता नैवेद्य कसा दाखवायचा? नैवेद्य दाखवल्याने तुमच्या घरामध्ये खूप अशी जबरदस्त शक्तीही निर्माण होत असते, त्यामुळं तुम्ही र नैवेद्य रोज दाखवत जा. सर्वांना माहीत आहे की सर्वांना तीन प्रकारच्या बाधा असतात. तर सर्व बाधा ह्या तीन प्रकारच्या बाधा असतात, ह्या बाधा नैवेद्य दाखवल्याने नष्ट होत असतात. तर पहिली बाधा म्हणजे दैवी बाधा, दुसरी पितरी शक्ती आणि तिसरी आसुरी बाधा. या तीन प्रकारच्या बाधा आहेत. ह्या तीन प्रकारच्या बाधा तुम्ही रोज जर देवाला नैवेद्य दाखवला तर त्या नक्कीच नष्ट होतात. तर प्रश्न हा आहे की नैवेद्य कसा दाखवायचा? तर आपण सणादिवशी काय करतो, फक्त आपण सणादिवशीच देवाला नैवेद्य दाखवतो आणि तो पण कसा दाखवतो, आपण घरीच पोळ्या वेगळ्या करतो आणि देवाला छोट्या छोट्या पोळ्या आपण देवाला नैवेद्य हा दाखवत असतो. मग असं का तुम्ही तुमच्यासाठी भरगच्च पुरणपोळी बनवता आणि देवाला एवढ्या छोट्या छोट्या तुम्ही रोट बनवता, हे योग्य नाही, हे योग्य नाही. तुम्ही जे खाता तेच देवाला आपल्याला दाखवायचं असतं. देवाला तुम्ही छोटी पोळी कधीच दाखवू नका. सणालाच नैवेद्य तुम्ही दाखवू नका. हा सणाला दाखवायचा आणि दुसऱ्या सणाला नंतर दाखवायचा असं करू नका. तुम्ही रोज देवाला नैवेद्य दाखवा. तुम्हाला जशी रोज जेवायची गरज आहे ना, तशीच देवाला पण रोज नैवेद्याची गरज आहे हे लक्षात ठेवा. एखादा पाहुणा जर आपल्या घरी आला ना तर किती जोमानं आपण त्या पाहुण्याची खातिरदारी करत असतो. त्या पाहुण्याला काय पाहिजे काय नाही हे सर्व पाहत असतो. जसं की सकाळी चहा, पाणी, नाश्ता, जेवण इत्यादी आपण त्या पाहुण्यासाठी करतो. आणि जर असं केलं नाही तर तो पाहुणा आपल्या सर्व नातेवाईकाला असं सांगतो की को काय माणूस आहे, त्यांनी मला चहा पाणीसुद्धा व्यवस्थित केलं नाही. म्हणजे काय, तर पाहुण्यांची खातरजमा नीट केली तरच तो आपल्या घरी परत येईल ना. तसंच आहे देवाला पण, देवाची शक्ती आपल्या घरातून एकदा जर निघून गेली तर ती पुन्हा परत येत नाही. त्यामुळं देवाची शक्ती निघून न जाण्यासाठी देवाला आपल्याला रोज नैवेद्य हा दाखवायचा आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. तर आता कसा नैवेद्य दाखवायचा देवाला ते आता सर्वप्रथम पाहूया. तर आपण जी पहिली भाकरी करतो ना, ते सर्वप्रथम काय करायचं, त्या भाकरीचं चार तुकडे करायचे.
एक भाग आपल्याला गोमातेला द्यायचा आहे. ज्या गोमातेला का द्यायचा, तर असं म्हणतात की तेहतीस कोटा कोटी देवांचा वास गोमातेत असतो, म्हणून आपल्याला सर्वप्रथम पहिला घास हा गोमातेला द्यायचा आहे. दुसरा घास कुत्र्याला द्यायचा आहे. ज्यांच्या दारात कुत्रा आहे ना त्यांच्या घरात दारात करणी बाधा भूत प्रेत कधीही फिरकत नाही, कारण कुत्र्याला आसुरी शक्ती दिसते. त्यामुळे तुम्ही दुसरा घास कुत्र्याला नक्कीच द्या. कुत्र्याचा आदर करा, कारण कुत्र्यामध्ये दत्तगुरूंचा वास असतो, म्हणजे दत्तगुरूंना कुत्रे खूप प्रिय होते, म्हणून आपण दत्त कुत्र्याचा नक्कीच आदर करा. नंतर कावळ्यांना सुद्धा तुम्ही घास अवश्य द्या. वाडवडिलांना, आता हे सांगते, वाडवडिलांना आपल्या पितरांना घराच्या छतावर आपल्याला हा तिसरा भाग आपल्याला घराच्या छतावर आपल्या वाडवडिलांसाठी ठेवायचा आहे. आपल्याला त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी तिसरा घास हा पितरांसाठी ठेवायचा आहे. निस्वार्थ प्रेम करणारी व्यक्ती म्हणजे आई वडील असतात आपले. त्यांच्या ऋणातून आपण कधीही मुक्त होत नाहीत, तरी पण आपल्याला आपल्या पितरांसाठी आपल्याला हा तिसरा घास ठेवायचा आहे. चौथा घास हा आपल्याला किड्या मुंग्या यांचा आत्मा शांत करण्यासाठी आपल्याला हा घास ठेवायचा आहे. असं म्हणतात की पहिली पोळी ही तुम्ही कुत्र्याला गायला द्या, परंतु त्याचे चार तुकडे केले तर तुम्ही सर्वांना हे वाटू शकता. कारण पितरातून मुक्त होण्यासाठी आपल्याला ह्या प्राण्यांना अन्न हे खाऊ घालायचं असतं. एक सांगायचं झालं एक स्टोरी, तर एक माणूस होता, त्याला यश, आरोग्य, शांत झोप इत्यादी काही लागत नव्हतं. मग त्यांच्या गुरूंनी सांगितलं की तू एक हजार आत्म्यांना शांत कर, म्हणजेच तुला शांत झोप लागल. परंतु आता एक हजार आत्म्यांना शांत कसं करता येईल? त्यामुळं तो खूप फिरला, परंतु त्याला काही त्याचा उपाय सुचना. परत तो त्या गुरुपाशी आला. गुरुंनी विचारलं, काय झालं र? तर तो म्हणला, गुरु तुम्ही मला सांगितलंय की एक हजार आत्म्यांना शांत करा, पण मी एक हजार आत्मा कुठून आणू ते तुम्ही सांगा. त्यावर गुरुनी हसून उत्तर दिलं, अरे येड्या, एक हजार शांत आत्म शांत करण्यासाठी तू मुंग्याला रोज साखर नक्कीच टाका, म्हणजे एक हजार आत्मा त्यांचं नक्कीच शांत होईल. आत्मा म्हणजे काय? आत्मा सर्वांचा सारखाच असतो, मग तो प्राणी असो किंवा मनुष्य असो. त्यामुळं आपल्याला रोज मुंग्यांना थोडी तुम्ही साखर नक्कीच टाका, त्यामुळं एक हजार आत्म्याला तुम्हाला जेवल्याचं पुण्य नक्कीच लाभेल. आता देवाला नैवेद्य कसा दाखवायचा? तर देवाला नैवेद्य आपण जे काही खातो, भाजी भाकर खातो ना, तेच आपल्याला देवाला दाखवायचं आहे. असं नाही की तुम्ही पंचपक्वान्न देवाला दाखवायचं. तुम्ही आपल्या केंद्रात स्वामी केंद्राचे किंवा स्वामी सेवेकरी असाल तर तुम्हाला माहीतच असेल, आपण जे काही खातो तेच आपल्याला देवाला दाखवायचं असतं. मग तुम्ही साधं पिठलं भाकर खा किंवा भाजी भाकर खा, ते तुम्ही देवाला अवश्य दाखवा. तर आपल्याला नैवेद्य दाखवताना अगोदर एक भरीव चौकोन करायचा असतो, त्याच्यावर आपल्याला ताट ठेवायचं आहे आणि नंतर मग आपल्या उजव्या बाजूला पक्वान आणि डाव्या बाजूला आपण जे काही कोथिंबीर, बीट, लिंबू हे काही ठेवले ना ते तुम्ही ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला साधा नैवेद्य दाखवायचा असेल तर तुम्ही आपल्या ऐपतीनुसार किंवा आपल्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही इथं नैवेद्य दाखवू शकता. प्रथम तुम्ही पाण्याचं भरीव चौकोन काढा, त्याच्यावर ताट ठेवा. नंतर तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि तुळशीचं देठ आपल्याला स्वामीच्या मुखाकडे म्हणजे स्वामीकडे तुळशीचं देठ झालं पाहिजे अशा प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे. नंतर धूप आणि दीप तीन वेळा अर्धचंद्राकृती आपल्याला ओवाळायचं आहे. मग आपल्याला तुळशी पत्र घेऊन ते पाण्यात बुडवायचं आहे. तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि नंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना ओम प्राणाय स्वाहा, ओम यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मण्य अमृताय स्वाहा असं तीन वेळा म्हणायचं आहे आणि ते तुळशीपत्र देवासमोर ठेवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला नैवेद्य हा दाखवायचा असतो. आपल्या घरात ज्या काही बाधा आहेत त्या दूर होण्यासाठी तुम्हाला अगोदर सांगितलं, घर बदलायची गरज नाही, गाव बदलायची गरज नाही, तुम्ही फक्त देवाला नैवेद्य दाखवा. बघा तुमचे सर्व प्रकारचे प्रॉब्लेम ह्याने सुद्धा दूर होतात. तुम्ही जे खाता तेच देवाला दाखवा. असं काही नाही की तुम्हाला देवाला रोज नवीन पदार्थ खाऊ घालायची गरज आहे. तुम्ही गुरुचरित्र तर वाचलंच असेल. गुरुचरित्रामध्ये अशा काही कथा आहेत ज्या काही पंचपक्वानाचा नैवेद्य दाखवल्यावरच श्री गुरु प्रसन्न होतात असं नाहीत. त्याच्यामध्ये अशा अनेक कथा आहेत ज्यामध्ये श्री गुरूंनी फक्त दुधाचा नैवेद्य स्वीकारला, घेवड्याच्या शेंगाचा सुद्धा त्यांनी नैवेद्य स्वीकारला होता. एक भास्कर नावाचा त्यांचा शिष्य आला होता, त्याच्यापाशी तर काही नव्हतं, तरीसुद्धा दत्तगुरूंनी चार हजार माणसं तिथं जीव घातली होती. तर इथं काय आहे तर भाव महत्त्वाचा आहे. तुम्ही दत्तगुरूवर, स्वामी समर्थावर फक्त भाव आणि विश्वास ठेवा. त्यांना तुमच्याकडून पंचपक्वानाची काही गरज नाही, कारण ते स्वतः ह्या ब्रह्मांडाचे नायक आहेत. तर त्यांना तुमच्या पंचपक्वानाची काही गरज आहे. तुम्ही प्रेमाने त्यांना एक घास जरी दिला ना तरी त्यांच्यासाठी तो खूप आहे. त्यामुळे देवाला तुम्ही तुमच्या मनात किंतु परंतु न आणता नैवेद्य अवश्य दाखवा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.